दोन ते तीन महिने सलग निवडणुकीचा रणधुमाळी सुरू होते. या आजच्या ह्या निवडणुकीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी बाजी मारलेली आहे, याविषयी काय सांगाल?
वास्तविक पाहता या माढा लोकसभा मतदारसंघामधून कोण उभा राहणार कोण उभा राहणार अनेक शंका कुशंका आणि ही सगळी तुम्हाला सांगतो परिस्थिती पाहता हा विषय फार शिगेला पोचलेला होता. परंतु राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय विजयसिंह मोहिते पाटील, माजी खासदार सन्माननीय रणजितसिंह मोहिते पाटील, त्याचबरोबर बाळदादा मोहिते पाटील या सर्वांनी त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र बसले आणि धैर्यशील मोहिते पाटलांना निवडणुकीसाठी उभा करण्याचं ठरवलं. त्याचबरोबर आम्हीही आमच्या करमाळा तालुक्यातील आमचे सर्व सहकार्य घेऊन मोहिते पाटील कुटुंबियांना पाठिंबा देण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. आणि मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याशी पाठीमागच त्यांची चर्चा झाली झाली असताना उभं राहायचं ठरलं होतं आणि त्या अनुषंगाने पवारसाहेबांनी त्यांना उमेदवारी दिली आणि ते उभा राहिले. आणि तुम्ही पाहताय की आज एवढ्या मोठ्या जल्लोषात त्यांचा विजयाचं स्वागत होताना तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय.
आजच्या ह्या विजयाची आपल्याला कितपत खात्री होती?
वास्तविक पाहता देशातलं राजकारण जर पाहिलं तर अतिशय असं एकतर्फी राजकारण त्या ठिकाणी चाल चाललेलं होतं. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकाधिकारशाही वापरण्याचा जो सपाटा लावलेला होता तो महाराष्ट्र महाराष्ट्रातील जनतेला पसंत नव्हता आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने सन्माननीय पवारसाहेबांच्या माध्यमातून, उद्धव ठाकरे यांच्या माध्य माध्यमातून काँग्रेसचे नेते सन्माननीय सर्व त्यांचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून हा विषय पुढं आला आणि पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये हा विजय सर्वांनी निवडून आपलं खेचून आणला असं या ठिकाणी मला म्हणायचं आहे.
या लोकसभेकडे विधानसभेची नांदी म्हणून पाहता येईल.
आता लोक लोकसभा आणि विधानसभा या वेगळ्या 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 निवडणुका आहेत. विधानसभेची परिस्थिती लोकसभेच्या परिस्थितीवर बऱ्यापैकी अवलंबून राहील. भविष्यकाळामध्ये या निवडणुकीचा फायदा आमच्या सर्व सहकाऱ्यांना आम्हाला निश्चित होईल असं या ठिकाणी आम्हाला आवर्जून सांगायचं आहे.
अ, मध्यंतरी अ, जी पवार साहेबांची या ठिकाणी सभा झाली त्यावेळेस सुद्धा आपण फिक्स येथील आमदार आहेत अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं होतं आणि लोकांमध्ये सुद्धा आता सध्याची चर्चा आहे, काय सांगाल?
कारण पाठीमागच्या पाच वर्षामध्ये जे मी काम केलं होतं त्या कामाची पोचपावती मला जनतेने मी अपक्ष उभा असताना दिलेलीच आहे. कारण माझा जवळजवळ दोन तीन हजार मतांनी मी अपक्ष असताना सुद्धा पराभव झालेला झालेला होता. आणि आता भविष्यकाळामध्ये पवारसाहेबांच्या पक्षातर्फे निश्चित मला उमेदवारी मिळेल अशी खात्री आहे आणि निश्चित पवारसाहेबांच्या आशीर्वादानं, सन्माननीय मोहिते पाटलांच्या आशीर्वादानं ही जनता मला आशीर्वाद देईल असा मला आशीर्वाद आहे.
अ, सध्या अ, करमाळा तालुक्यातील मोहिते पाटील गट आणि त्याला नारायण आबा पाटील गट या दोन्ही गटांनी जे या ठिकाणची जी कामगिरी केलेली आहे,
मोहिते पाटील गट आणि नारायण पाटील गट वेगळा नाही. मी मोहिते पाटील गटातलाच एक कार्यकर्ता आहे, हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या. नारायण पाटील गट वेगळा आणि मोहिते पाटील गट असं काही समजू नका. मी मोहिते पाटील गटाचा <clears throat> कार्यकर्ता आहे या ठिकाणी आवर्जून आपल्याला मी सांगतो.
अ, सध्या एक अ, रोहित पवार यांनी सांगितले की बच्चा बडा हुआ है, जे अजित पवार यांनी सांगितलं होते की अ, म- निवडणुकीमध्ये टीका केली होती, ते आणखी सुद्धा लहान मुलगाच आहे, याविषयी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, याविषयी काय सांगाल?
होय. आता तसं पाहिलं तर ते आमच्या पुढचा विषय आहे. सन्माननीय अजितदादा असतील, सन्माननीय पवारसाहेब असतील किंवा रोहितदादा पवार पवार असतील, हे एका कुटुंबातीलच सर्व नेते मंडळी आहेत. आता जरी त्यांचे तुम्हाला सांगतो काही काही कारणा मतभेद झालेले जरी असले तरी भविष्यकाळामध्ये हे कुटुंब एकत्र आलेलं पाहायला आपल्याला निश्चित मिळेल असा मला आशीर्वाद आहे.
महाविकास आघाडी सरकार स्थापन करेल याविषयी काय?
पवारसाहेब आज देशाचे किंगमेकर म्हणून ओळखले जातात हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि निश्चित पवारसाहेब मोठा चमत्कार करतील आणि आप आपली <clears throat> जी सत्ता आहे त्या सत्तेत तुम्हाला सांगतो मोठे बदल घडवून आणून ते पंतप्रधान होतील असा मला आशीर्वाद आहे.
करमाळा तालुक्यासाठी धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्याकडून काय अपेक्षा आहेत किंवा काय महत्वाकांक्षी प्रकल्प करमाळ्यात?
मोहिते पाटला मोहिते पाटलाकडून आता खासदार झालेले आहेत म्हणल्यानंतर निश्चितच करमाळा तालुक्याला अपेक्षा आहेत. अनेक <clears throat> प्रलंबित काही प्रश्न तालुक्यातील प्रलंबित आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांच्याकडनं आम्ही ते जे काय हे राहिलेले आहेत प्रलंबित प्रश्न ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहे.
एखादा महत्वाकांक्षी प्रकल्प?
त्या त्यामध्ये तुम्हाला सांगतो कुकडीचं जे ह्याचं पाणी आहे, कुकडीचं पाणी जे तुम्हाला सांगतो आपल्या करमाळा तालुक्यामध्ये जवळजवळ सहा साडेसहा टी एम सी पाणी आहे. ते पाणी पूर्ण क्षमतेने आजपर्यंत आपल्याला मिळालेलं नाही. म्हणून आमची पूर्वीपासूनच एक मागणी आहे की जे <clears throat> वरच्या पाच सहा धरण म्हणजे तुम्हाला डिंभे धरण असेल, अजून इतर धरणं आहेत तिथं माणिक माणिकडोह असे पाच सहा धरणं आहेत. त्या पाच सहा धरणातून आपल्या करमाळा तालुक्याचे जवळजवळ सहा साडेसहा टी एम सी पाणी शासनाने आपल्याला आरक्षित केलेलं आहे. परंतु जवळजवळ हे जे अंतर जे आहे ते <clears throat> करमाळ्यापासून अडीचशे अडीचशे किलोमीटर आहे आणि तिथून पाणी जर करमाळ्याला यायचं म्हणलं तर पूर्ण क्षमतेने पाणी येत नाही. से पाचशे एम एस टी पाणी करमाळा तालुक्यामध्ये वर्षाला कुठंतरी कधीतरी मिळतं आणि ते पाणी उजनीमध्ये देऊन उजनीतून उचल पाणी द्यावं, म्हणजे त्याच्या माध्यमातून रिटेवाडी उपसा सिंचन होऊ शकते. ती मीच पाठीमागच्या काळामध्ये प्रस्तावित केलेली आहे. त्याला एक आम्हाला मूर्त मूर्त स्वरूप देण्याचं आमचा मानस आहे आणि ते पवारसाहेबांच्याही कानावर आम्ही घातलेलं आहे आणि आता निवडून आलेले सन्माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांनाही आम्ही कानावर घातलेलं आहे आणि ते ते त्याच्यासाठी निश्चित प्रयत्न करून करमाळा तालुक्याला न्याय द्यायची भूमिका घेतील असा मला आशावाद आहे.
धैर्यशील मोहिते पाटील अं, ते इकडे करमाळ्याकडे कधी आता विजयाची दौरा कधी करणार आहेत का? तसं काय बोलणं झालं का?
नाही, आता आता हे बघा, <clears throat> तसं जर पाहि हे पहा, तसं जर पाहिलं तर आता वरच्या घडामोडी काय होत आहेत, काय परिस्थिती होती, त्या अनुषंगाने त्यांना संसदेत बोलवलं जाणार आहे. <clears throat> पुढं काय ज्या राजकीय उलथापालथ हो होण्यासाठी त्यांची त्या ठिकाणी मदत लागणार आहे. त्याच्यामुळं हे वातावरण स्थिर झाल्यानंतर निश्चित करमाळा तालुक्यामध्ये सन्माननीय धैर्यशील मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील यांचा या तालुक्यामध्ये मोठा सत्कार करण्यात येणार आहे आमच्या सर्व गटांच्या वतीनं, आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं.
आबा, तालुक्यात तुम्हाला जनसामान्याची नस ओळखणारा नेता म्हणून ओळखलं जातं तुम्ही तालुक्यात.
हो,
तुम्ही यावेळेस ते सिद्ध केलेलं आहे. आता या इलेक्शनला धैर्यशील मोहितेंना पाठिंबा देऊन लोकांनी देखील तुमच्या शब्दाला मान देत किंवा अं, शरद पवार साहेबांच्या शब्दाला मान देत त्यांच्या पक्षाला भरघोस मतदान केलेलं आहे. तुम्हा सर्वांच्या श- य- यश आलेलं आहे तुम्हाला. तर जनतेविषयी, करमाळा तालुक्यातील जनतेच्या भावनांविषयी काय?
करमाळा तालुक्यातल्या जनतेच्या विषयी भावना जर सांगायचं म्हणलं तर मी गेली जवळजवळ तीस तीस बत्तीस वर्ष झालं या करमाळाशी नाव.
म्हणजे जनतेने थोडा कौल दिला विधानसभेच्या दृष्टीने असं समजायचं का?
ऐका की, करमाळा तालुक्यामध्ये जवळजवळ मी तीस पस्तीस वर्षापासून समाजकारण आणि राजकारण करतो आहे. मी ग्रामपंचायत सदस्यापासून मी आमदार झालेला कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळं मला सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या काय अडीअडचणी आहेत, काय समस्या आहेत त्या पूर्ण मला माहीत आहेत. आणि मी क शेतकऱ्यांच्या बांधावरती बा बांधापर्यंत जाऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं या करमाळा तालुक्यातल्या जनतेशी माझे अतिशय <clears throat> नाळ जोडली गेलेली आहे आणि ते भावनिक नातं निर्माण झालेलं आहे.
अ, सध्या धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयाचा जल्लोष जेऊरमध्ये कशा प्रकारे आपण साजरा करता?
आता तुम्ही पाहिलंच आहे कसा केला आणि कसा नाही ते तुम्हीच सांगण्याची गरज आहे, आम्ही सांगण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्हीच इथं हजर आहात. अतिशय जल्लोषात आणि अतिशय उत्साहात आमच्या कार्यकर्त्यांनी हलग्या लावून, बेंजो लावून या ठिकाणी गुलालाची उधळण करून त्यांनी हा जल्लोष उत्सव साजरा केलेला आहे.